आदू आदू या प्राणी संग्रहालयामध्ये आलोय आणि इथे तिकीट आहे. तर सो विवेक गेलाय तिकीट काढायला. सो तिकीटचे किती पैसे आहेत ते तुम्हाला मी सांगते पुढे जाऊन. हे बघा, इथे विवेक गेलाय तिकीट काढायला. इथे पैसे दिसत आहेत, चाळीस रुपये मोठ्यांचे आणि लहान मुलांचे वीस रुपये आहेत. आणि इथे मुलांची सहल सुद्धा आलेली आहे. हे बघा, इथे लहान शाळेतल्या मुलांची सहल आलेली आहे. फास्ट रोज गार्डन ए सरळ जाऊया. या बा, इथे काय आहे, रोज गार्डन आहे, वे टू झू. आपल्याला वे टू झू मध्ये जायचंय. इथे बघ किल्ला बघ कसा हे केलाय. खारुताई बघ खाली, या बघ खारुताई, हे बघ दिसली का?
पिल्लू आहे.
आम्ही आता झू मध्ये आलेलो आहे, प्राणी संग्रहालय. आता इथे बघू, फक्त बोलतात अर्धा पाऊण तास आहे, आम्हाला टाइम नव्हता माहितीये. तर आता बघू आम्हाला काय बघायला भेटतं काय नाही ते. मुंबईला आम्ही राणीचं बाग बघितलेलं आहे, पण इथे आलोय तर मुलांचं चाललंय की इथे पण बघायचं. आर्यनला स्पेशली
गेली पण.
काय ते हरिण आहे का सांबर आहे?
आपल्या इकडचा वाघ नुसता पाण्यात जाऊन आंघोळ करतो मुंबईला.
हा इकडे तुला दाखवतो याला जवळ जरा, त्याला बोलव इकडं.
वा इथे वा.
मान हिलवली.
हा नागपूरचा झाला प्रॉपर.
कुठे कुठे?
हे बघ, हे बघ दादा
ओय ओय ओय
हे मोर बघ पुढं चाललं, पुढं चाललं आता काय.
पोपटा बघ किती.
ओय अरे ओय
इथून तिथून चाललं.
दादा मोर बघितला ना?
Peacock peacock
ओय पिकॉक.
फिश. हा
ती चावतात पिराणा मछली.
काय शामरुख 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 काय बोलतात ना?
आफ्रिकन आफ्रिकन आफ्रिकन
हे याचा अंड एवढं मोठं असतं. दीदी याचा अंड
हा इमू इमू काय इमू इमू पक्षी.
हा इमू शास्त्र रोमेल मालो.
ए बदक.
हे खरंच बघत आहे यार. रिअल आहे.
सहल बघ गेली आता, ते सहलीच हे नाहीये काय. चला आता आम्ही इथे काहीतरी संध्याकाळचं थोडीशी हलकी भूक लागली तर ते खायला आलो इथे.
तेव्हा येईल फोटो बघत सगळ्यांचा.
मग बाबा आता जेवणाचं होणारच नाही संध्याकाळचं आमचं. बघा, ट्राय करा.
हो, देखो ना गाइस,
देखो ना, देखो ना, देखो ना
मी त्यात मी नवी
देखो ना, देखो ना, देखो ना,
गाईस.
मुंबईमध्ये मी मेसेज वाचला अमितचा आला.
देखो ना गाइस, देख ना रे.
ओके सर नोटेड. मी अमितने का पाठवलंय?
देखो ना.
मग तो त्याला ऍड केले. हो बघ नवी मुंबई टीमला.
यो, चलो ना, मुझे के चलो ना.
नाही यार, चांगली गोष्ट आहे. <coughs> रोहिणीला तरी घ्यावं ना यार.
आम्ही आत्ताच फिरून आलोय, जस्ट हॉटेलला आलेलो आहे, तुम्ही बघू शकताय. आणि एवढे थकलोय आम्ही, इतके पाय दुखतायत. तर आर्यन, मी आणि अद्वैत आल्या आल्या पहिला आम्ही झोक्यावर बसलेलो आहे आणि रिलॅक्स होतोय. आणि आता पाच एक मिनिटांनी जाऊन चेंज वगैरे करू कपडे. आम्ही आता बाहेर आलेलो आहोत. अ, जरा स्वीट्स वगैरे घ्यायचं आहे. ऑरेंज बर्फी वगैरे मिळ- मिळते इथे, ती घ्यायची आहे. ते दीदी आली वगैरे, आम्ही चौघही आलेलो आहे. चौघं नाही, सॉरी, पाच जण आलेलो आहोत आम्ही. हेच आहे ना?
संगीता. ओके.
समजा आपल्याला सकाळी जर यायचं तर नाश्ता हे बघ, बंद झालं कसं बाहेर.
हे तुम्ही आणले?
नीट लाव ना, ते लागत नाही.
हा, ते द्या मम्मीकडेच द्या ते
रबर आहे नाही नाही
रब्बर.
बघ बरं काय करते.
गुड आफ्टरनून गाईज. आता आम्ही इथून निघतोय नागपूरवरून आणि आता चेकआउट आहे आमचं आणि आता मुंबईला जातोय आम्ही. आम्ही आमचं लगेज हॉटेलवरच ठेवलं आणि जेवायला गेलो. इथूनच आम्ही जेवण करून दुपारची साडेचारची आमची गाडी आहे. किचनमध्ये आलेलो आम्ही. आता काहीतरी खातो आणि मग जातो स्टेशनला.
आता इकडे हे लोक बसले, तिथं त्याची आजी बसल होईल का जागा?
आम्ही सगळ्यांनी जेवण केलं आणि पुन्हा आमचं जे हॉटेल होतं बॅग ठेवलेलं तिथे जायला निघालो. बाकीचे लोक चालत गेले. मी आणि मग दीदी आणि दीदीचे सासू पप्पा आम्ही ऑटो केली होती, कारण का आम्हाला या ऑटोमध्ये बसायचं होतं. इलेक्ट्रिक ऑटो आहे ती आणि त्यात आम्हाला बसायचं होतं. अ, तर पप्पांना आणि मामींना घेऊन आम्ही निघालो.
तुम्ही इकडे बसा. चालेल ना इकडं? हा, चालेल, पण मला असं बसता आलं पाहिजे. मम्मी बस.
आणि खरंच छान एक्सपिरियन्स होता, मज्जा आली ह्या ऑटोमध्ये बसून. आणि नंतर त्या लोकांचे पण इच्छा होती की ह्या ऑटोमध्ये बसून फोटोज वगैरे क्लिक करायचे, एक आठवण नागपूरची म्हणून. सो आमचं तेच चालू होतं.
कोणती रिक्षा आहे?
नवीन रिक्षा आहे ना ही?
चल आता हा लांबून फोटो काढ. बॅग पॅक झालेला आहे आणि आता आमची निघायची वेळ झालेली आहे. नागपूर जंक्शनला पोहोचलेलो आहे. बघू शकता इथे नागपूर आणि बाबासाहेबांचा फोटो. या गाडीत पप्पा बसून जाणार आहेत. त्या दिवशी पण परवाच्या दिवशी याच गाडीत बसून आले होते. किती सुंदर आहे इथे गौतम बुद्धांचं. इथे बी आर आंबेडकर म्हणजेच भीमराव रामजी आंबेडकर.
सतरा वाजून पन्नास मिनिट आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक.
इथे आल्यावर कळलं की आमची ट्रेन लेट आहे. सव्वा दहा दहा वाजेपर्यंत आहे. सो आम्ही वेटिंग रूम ट्रेन लेट आहे, दहाचा टाइम होता, मग सव्वा दहा झाली, साडेदहा झाली आणि आता पावणे अकराची ट्रेन आहे. वेटिंग रूमला आम्ही बसलेलो आहोत. आता बघू काय होतंय.
प्रवाशांनो, कृपया लक्ष द्या. गाडी क्रमांक एक दोन आठ एक दो आठ एक शून्य हावड़ा मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस सुपरफास्ट मेल प्लॅटफॉर्म क्रमांक तीन पर आ रही है.
शालीमार समरसता ही आमची ट्रेन आहे. बसून बसून आम्हाला कंटाळा आला आणि माझा आवाज घसा खराब झालेला आहे. आता माझा घसा जाम झालेला आहे. आधीच तब्येत ठीक नव्हती, वाटलं होतं बरं वाटेल, पण पाणी चेंज वगैरे बरंच काय झालं तर घसा जाम झालेला आहे. आणि त्यात ट्रेन आणखी लेट.
अमरावतीच्या पुढे तर गेलो असतो.
संध्याकाळचे सात वाजले होते आणि ट्रेन आणखीन आणखीनच उशीर होत होती आणि त्यात आम्ही लवकर हॉटेल सोडलं होतं.
काजू यायचं त्या काय दुखत्यात नाही इथं बसतो का?
नऊ तास आमची ट्रेन लेट होती. सो जास्त काही शूट करता नाही आलं आम्हाला. बारा वाजता ट्रेन आली आमची. ते उतरलो आम्ही तेव्हा डायरेक्ट स्टेशनच्या बाहेर येऊन जेवण केलं, कारण का थकणार होतो, घरी जाऊन कोण बनवणार त्यामुळे. सो फायनली सर्वांनी आम्ही कल्याणवरूनच ओला केली आणि बाकीचे सर्वजण वेगवेगळे येत होते. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. नागपूरची ट्रिप आमची खूप छान झाली. खूप सारे फोटोज आठवणी घेऊन आम्ही आलो आणि घरी पोहोचलो. बघू शकताय. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.